आठवडा मा प्रस्ताव मांडण्याकरता ज्यावेळेस मी उभा आहे त्यावेळी माझ्या आणि आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये वेदना आहे आपण अधिवेशन संपवतोय पण ज्या काही घटना या अधिवेशनात घडलेल्या आहेत त्यातनं नेमका काय संदेश घेऊन आपण जाणार आहोत आणि लोकांना काय संदेश आपण देतो ही विधानसभा आमदारांच्या मालकीची नाही ही विधानसभा मंत्र्यांच्या मालकीची नाही मुख्यमंत्र्याच्या मालकीची नाही तिथल्या कर्मचाऱ्यांच्याही मालकीची नाही ही विधानसभा महाराष्ट्रातल्या चौदा कोटी लोकांच्या मालकीची विधानसभा आहे आणि अशा या विधानसभेमध्ये समाजाला दिशा देण्याचं काम झालं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे पण या ठिकाणी जर विचारातून चर्चेतून संदेश ऐवजी लाथाबुक्क्यांचा संदेश जात असेल तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी या संदर्भात चिंतन करण्याची आवश्यकता आहे मी आपले आभार मानेन की आपण हे प्रकरण गांभीर्याने घेतलं आणि दोन्ही सदस्य ज्यांच्यासोबत ते आले होते किंवा नव्हते पण त्यांना आपण सांगितलं आणि दोघांनी या ठिकाणी खेद व्यक्त केलेला आहे पण मला असं वाटतं की एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की शब्दातून निघणारं जे विष असतं ना ते एखाद्या नागाच्या विषापेक्षा देखील अधिक जहिरेलं असतं आणि म्हणून या ठिकाणी चर्चा चर्चेचा स्तर त्या संदर्भात कटुता निर्माण होणार नाही असा प्रयत्न ठीक आहे अनेक वेळा प्रसंग येतात शेवटी आपण माणसावर हो, राग अनावर होतो पण तरी देखील आपल्या चर्चेचा स्थायी भाव हा मात्र डिस्कशन आणि डिस्कोर्स असाच असला पाहिजे असं या ठिकाणी मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे अनेक वेळा म्हणजे जे काही आपल्याला का काही पाहायला मिळालं कोणी मीडियासमोरच अश्लील घोषणा देत आहे कोणी अजून काही बोलत आहे कोणी वेगवेगळ्या प्रकारे अध्यक्षांच्या विरुद्धच अध्यक्ष मॅनेज आहेत असं म्हणत आहे मला असं वाटतं की या सभागृहाने एक लक्षात घेतलं पाहिजे या सभागृहामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य आहेत नियमाने या ठिकाणी पंचेचाळीस लक्षवेधी झाल्या पाहिजेत आपण पंचेचाळीसच्या ऐवजी दोनशे लक्षवेधी करतात दोनशे लक्षवेधी केल्या जर तरीही दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांच्या लक्षवेधी लागू शकत नाही आणि मग अशा परिस्थितीमध्ये जी काही भाषा आपण या ठिकाणी वापरतो ती भाषा काही योग्य नाही आहे खरं म्हणजे त्रिभाषा सूत्रावर देखील बरीच चर्चा झाली आता त्यातली तिसरी भाषा कुठल्या वर्गात शिकवायची त्याचा निर्णय समिती करेल पण मला असं वाटतं की आपल्याला एक त्रिसूत्री तरी या ठिकाणी ठरवावी लागेल निवडून आल्यानंतर आणि ती म्हणजे संसदीय परंपरांचं पालन संसदीय भाषेचं पालन आणि सातत्यपूर्ण संवाद ही त्रिसूत्री जरी आपण पाहिली तरी देखील मला असं वाटतं की या ठिकाणी निश्चितपणे आपण त्यातनं एक चांगला संदेश देऊ शकू आता काल जी मारामारी या ठिकाणी झाली खरं म्हणजे कोणी सोबत कोण येत आहे या संदर्भात काही ना काही त्याच्यावर शिस्त असली पाहिजे आता आपण जर बघितलं तर या ठिकाणी ऋषी उर्फ सर्जेराव बबन टकले यांच्यावर सहा गुन्हे आहेत आणि नितीन हिंदूराव देशमुख यांच्याविरुद्ध आठ गुन्हे आहेत मग अशा प्रकारची इतकी गुन्हेगारी ज्यांचं बॅकग्राऊंड आहे अशी मंडळी या ठिकाणी येऊन मारामाऱ्या करतात हे काही योग्य नाही आहे त्यामुळे सदस्यांनी देखील थोडं मला असं वाटतं लक्ष दिलं पाहिजे आणि अध्यक्ष महोदय आपण जो निर्णय घेतला आहे तो योग्य आहे पण आपण सदा सर्व काळ लोकांकरता सभागृह बंद करू शकत नाही काही लोकांनी चूक केली म्हणून आपण तो निर्णय करू शकत नाही म्हणून माझी आपल्याला विनंती आहे आपण या सभागृहामध्ये खूप चांगले बदल केलेले आहेत सभागृहाचा चेहरा आपण बदलला आहे आता या सभागृहामध्ये पुढचं अधिवेशन हे मध्येच होणार आहे या दरम्यान या ठिकाणी योग्य सुरक्षा व्यवस्था उभी करून कुठलाही अभ्यागत येऊ द्या बिना बिल्ल्याचा तो इथे दिसणार नाही कारण असंही माझ्या लक्षात आलेलं आहे की अनेक लोक तुम्ही परवानगी दिलेली नाही कोणी परवानगी दिली नाही तरी या ठिकाणी आत्म हे येतात कसे आणि म्हणून मला असं वाटतं मला चिंता यायची नाही दोन चार लोक आले तर आले फारक पडत नाही पण याच्यातल्याच ये एखाद्याने येऊन जर इथे एखादी आतंकवादी घटना केली तर उद्याला याची जबाबदारी कोण घेणार आहे आणि म्हणून इथे सुरक्षे व्यवस्थेमध्ये बदल करून आत येणारा जो व्यक्ती असेल जसं आमदारांना बिल्ला लावून यावा लागतो आता ठीक आहे नाही लावला तरी ते ओळखतात त्यामुळे ते त्यांचं रिकग्निशन आहे पण त्याच्याकडे कुठलं ना कुठलं ओळखपत्र गळ्यात असलंच पाहिजे आणि गळ्यात ओळखपत्र नसेल तर सुरक्षा रक्षकांनी त्याला बाहेर काढलं पाहिजे हे झाल्याशिवाय या ठिकाणी मला असं वाटतं की या गोष्टी आपण पड़ निश्चितपणे करू शकणार नाही